कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर नगरपरिषद निवडणूक भारतीय जनता पार्टी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना व मित्र पक्षासह महायुतीच्या माध्यमातून लढणार असल्याचे भाजपा महिला मोर्चा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष चित्रलेखा माने कदम यांनी 11 दिवसापूर्वी जाहीर केले होते. मात्र या 11 दिवसात रहिमतपुरात प्रचंड राजकीय उलथापालथी झाल्या आहेत. घोषणा करताना घेतलेल्या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेल्या अनेकांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे. तर महायुतीमधील महत्त्वाचा घटक पक्ष असलेल्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाचे रहिमतपूरमधील प्रमुख, सातारा जिल्हा नियोजन समितीचे माजी सदस्य व रहिमतपूरचे माजी नगराध्यक्ष वासुदेव माने हे जागा वाटपातील नाराजीवरून बंडाचा झेंडा फडकवण्याच्या तयारीत आहेत. गेल्या 4 दिवसात राष्ट्रवादीचे माजी जिल्हाध्यक्ष सुनील माने यांच्यासोबत त्यांच्या काही बैठका झाल्या असून जागा वाटपाबाबत सकारात्मक तोडगा निघाल्याची चर्चा सुरू आहे. वासुदेव माने यांचे उमेदवार शिवसेनेच्या चिन्हावर लढणार असल्याची महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. शिवसेना राष्ट्रवादी एकत्रित निवडणूक लढणार असल्याची घोषणा कधीही होऊ शकते. अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस उद्या असल्याने शिवसेना राष्ट्रवादी रहिमतपूर नगरपरिषद निवडणूक एकत्रित लढतील याची घोषणा होण्याचे काउंटडाऊन सुरू झाले असल्याची माहिती अधिकृत सूत्रांनी दिली. दरम्यान चित्रलेखा माने कदम यांचा रहिमतपूरमधील राजकीय हालचालीची गती मंदावल्याने त्यांच्या भूमिकेकडेही नागरिकांचे लक्ष लागले आहे. दरम्यान वासुदेव माने यांनी राष्ट्रवादीबरोबर हातमिळवणी केल्यास पुन्हा राजकीय घडामोडी उलटसुलट घडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. रहिमतपुरातील महायुती फुटणार असल्याच्या चर्चेला अधिकृत बळकटी मिळणार का, ही निव्वळ अफवा आहे, याचा उलगडा सोमवारी दुपारी 3 वाजण्यापूर्वी होणार असल्याने रहिमतपूरकरांनो तोपर्यंत वेट अँड वॉच करावे लागणार आहे.